बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत आदरणीय अजितदादांनी अतिशय उत्तमरित्या काम केलेले आहे. निधी देत असताना खऱ्या अर्थानं दादांनी दिलेल्या निधीमधून उभी राहिलेली कामं समोरच्या उमेदवारांनी आपल्या नावावरती घेऊन दादांच्या सगळ्या कामांचा डल्ला मारलाय. उदाहरण द्यायचं तर खानवडीच्या ज्योती सावित्री इंटरनॅशनल स्कूलची उभारणी ही रांजणगावच्या फिएट कंपनीने 25 कोटीचा CSR fund देऊन केली, ती समोरच्या उमेदवारांनी स्वतःच्या अहवालामध्ये मांडलेली आहे. महाराणी सईबाईच्या स्मारकासाठीचा निधी हा वित्तमंत्री म्हणून आदरणीय दादांनी दिला, त्याच्या बैठका दादांनी घेतला. यासाठीचं मागणी पत्र हे विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब यांचं होतं. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देत समाधीस्थळाची पाहणी करून त्याचा सर्वंकष आराखडा सादर करायच्या सूचना या रामराजे निंबाळकर साहेबांच्या होत्या. पण हे काम सुद्धा आपल्या स्वतःच्या कार्य अहवालामध्ये मांडलेलं आहे. श्री क्षेत्र जेजुरी ठिकाणच्या विकास कामांसाठी दिलेला निधी हा महायुती सरकारने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये तिथलं देवस्थानचं भूमिपूजन ते सुद्धा आपल्या कामावर मांडलेले आहे. याचाच अर्थ महायुती सरकारने चांगल्या पद्धतीची कामं केले, इतरांची कामं आपल्या नावावर खपवावी लागतील म्हणून धनशक्ती कदाचित त्यांना जास्त वापरावी लागेल असं मला वाटतं.